आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
मानसिंगराव नाईक यांची कामेरी बूथ केंद्रास भेट, विजय निश्चित असल्याची दिली खात्री. शिराळा विधानसभा मतदारसंघातील शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी गटाचे उमेदवार मानसिंगराव नाईक यांनी आज कामेरी तालुका वाळवा येथील बूथ केंद्रावर जाऊन प्रत्यक्ष गाठीभेटी घेतल्या. याचबरोबर वाळवा तालुक्यातील अठ्ठेचाळीस गावांमधून प्रत्येक बूथवर त्यांनी भेट दिली. या दरम्यान जनतेतून चांगला प्रतिसाद मिळत असून विजय हा आमचाच असल्याची खात्री त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना दिली. एकंदरीतच शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादीला जनतेतून पाठिंबा मिळत असल्याने महाराष्ट्रात सुद्धा महाविकास आघाडीचे सरकार येईल अशी खात्री यावेळी मानसिंगराव नाईक यांनी दिली. ते नेमके काय म्हणाले ते पाहू.
आज मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी चालू आहे. लोकांचा उत्स्फूर्त सहकार्य आणि पाठिंबा या निवडणुकीला ज्या ज्या मी पोलिंगवरती गेलो त्या ठिकाणी लोकांनी उत्स्फूर्त स्वागत आणि फार चांगल्या पद्धतीनं राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार किंवा तुतारी वाजवणारा माणूस याच्या पाठीमागं लोकांचं पाठबळ आणि आशीर्वाद फार मोठ्या प्रमाणामध्ये मिळालेला त्या ठिकाणी निश्चितपणे पाहायला मिळतो आणि मोठ्या फरकाचा विजय आणि परत एकदा लोकांची सेवा करण्याची संधी या निवडणुकीच्या निमित्तानं निश्चित मला मिळेल अशा पद्धतीचा लोकांचा या ठिकाणी उत्साह बघितला तर निश्चितपणे फार मोठ्या मताधिक्य मला ह्या ठिकाणी मिळेल.